महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार वंदन करतो आणि आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलालजी नेहरू यांच्या एकशे पस्तीसाव्या जयंती निमित्त बालदिनाच्या सर्व उपस्थितांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. या सभेला सुरुवात करावी की नाही अशी मनात प्रश्न पडलेला आहे. ही सभा प्रचाराची नसून विजयाची आहे. हा विजयाचा गुलाल उधळणारी सभा आहे असं एकंदरीत तुमच्या उत्स्फूर्त अशा उपस्थितीवरून वाटायला लागलेलं आहे. कारण इतरांच्याही सभा आपण बघतोय, त्या सभांना गर्दी कशी होते हेही तुम्हाला माहिती आहे. आज तुम्ही खेडोपाड्यातून, वाडी वस्त्यावरून स्वतःच्या खर्चाने
एक मिनिट, एक मिनिट सर.
फक्त पुढे पुढे सरकताना आपली खुर्ची पण सांभाळा, कारण आपल्याला लकी भाऊला आमदारकीच्या खुर्चीवर बसवायचं आहे, त्यामुळे तुम्हाला स्वतःची खुर्ची पण सांभाळायची आहे. आता या सभेला खुर्च्या कमी पडतील की काय एवढी गर्दी अजून होते आहे. आपले मुख्य काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुनजी खरगे नुकतेच येत आहेत.
हा,
या
ये भी लगेच.
येत्या विधानसभेच्या वीस तारखेच्या निवडणुकीला महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेने महाविकास आघाडीला मतदान करायचं असं ठरवलेलं आहे आणि इगतपुरी मतदारसंघातील जवळपास तीन लाख लोकांनी मनात निश्चय केलेला आहे की आपल्याला या वर्षी लकी भाऊ जाधव यांना पंजाच्या निशाणीवरून निवडून आणायचंच आहे, असा निश्चय मला प्रत्येकाच्या मनामनात दिसतोय. हा निश्चय करण्याची वेळ आपल्यासारख्या सर्वसामान्य मतदारांना का आली?
राहू द्या मागं.
गेल्या अडीच वर्षाचा यांचा कारभार हा आपल्या समोर आहे.
हा हा चालेल.
काय नाही केलं यांनी?
ठीक आहे, ठीक आहे, लगेच.
सर्वात महान असा काम केलं असेल, सगळ्यात मोठा भ्रष्टाचार केला असेल तर आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये त्यांनी भ्रष्टाचार केला.
बरोबर.
केवळ आठ महिन्यातच तो पुतळा कोसळून पडला.
ही महाराष्ट्रासाठी आणि सर्वांसाठी अत्यंत शर्मनाक अशी बाब आहे. छत्रपती केवळ महाराष्ट्राचे नाही, अख्ख्या जगाचे दैवत आहे आणि यांनी ह्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी त्या पुतळ्याच्या मध्ये मोठा भ्रष्टाचार केला, म्हणून तो पुतळा त्या ठिकाणी कोसळला.
त्यांच्यासाठी काढतोय पेपरसाठी.
तुम्हाला सगळ्यांना मानण्याचा विचार या महायुतीच्या सरकारमध्ये आपल्याला दिसत नाहीये. आज आपण सर्व खेडोपाडी राहणारे, वाड्या वस्त्यांवर राहणारे युवक युवती आणि माझे सर्व मतदार बंधू भगिनी आहे, आपल्याला किती कष्ट करावे लागतात हे आपल्याला माहिती आहे. कुठेही शेताच्या भावाला अजिबात असा दर नाहीये. सोयाबीन आपल्या इथे पिकते. दोन हजार चौदा ला सोयाबीनचा प्रति क्विंटल भाव हा चार हजार रुपये होता आणि दोन हजार चोवीस ला सुद्धा तो दोन चार हजार रुपये एवढाच आहे.
ठपका देताना आहे ना, मामा ठपका देताना सुरक्षा समितीवर द्यायचं.
त्याला लागणारे खत, लागणारी मजुरी, त्यानंतर लागणारे इतर औषध यांचा जर विचार केला तर सगळ्यात मोठी हानी आपल्या शेतकरी बांधवांची झालेली आहे.
सुरक्षा समितीने हेच नाव फिक्स केलेले आहेत असं म्हणायचं, आपल्यावर नाही घ्यायचं ठपका. एस बी केंद्रीय सुरक्षा समिती असं म्हणायचं,
आपल्याला असं सांगता येईल की मोदींनी त्यांच्या पत्नीला वाऱ्यावर सोडलं, हा त्यांचा वैयक्तिक वैयक्तिक विषय आहे, पण त्यांनी आपल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं ही फार मोठी शर्मनाक अशी बाब आहे.
कारण आपल्यावर ठपका नाही घ्यायचा. आम्ही क्षमा मागतो तुमच्या हात जोडून,
आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आज तर आपण ठरवलेलं आहे लकी भाऊंना आपल्याला निवडून आणायचंच आहे, पण आपण सर्वांनी खेडोपाडी गावागावात, रस्त्या रस्त्यावर आणि पाड्या पाड्यांवर जाऊन प्रत्येकाला हा एक प्रकारचा मेसेज द्यायचा आहे की आपल्याला या शेतकऱ्यांच्या विकासासाठी केवळ फक्त आणि फक्त काँग्रेसच मदत करू शकतो.
कारण राग येतो लोकांना.
काय देणार आहे तुम्हाला काँग्रेस निवडून आल्यानंतर? तर काँग्रेसने तीन लाखापर्यंतच कर्ज माफ करायचं ठरवलेलं आहे.
मामा हर्षद आला का? हो मामा, हर्षद आला का? हर्षद
वाजवा टाळ्या सगळ्यांनी.
हर्षद आला का?
आपले तीन लाखाचं कर्ज हे सरकार आल्यानंतर माफ होणार आहे.
हर्षद हर्षद आला का? हर्षद
प्रत्येक जण हा कर्ज बुडवा नसतो, शेतकरी तर अजिबात नसतो. तो कष्ट करेल, प्रसंगी स्वतःचे दागिने गहाण ठेवेल, पण तो स्वतःच घेतलेलं कर्ज हा वेळेवर भरत असतो.
थोडा आहे ना, बोलण्याच्या अगोदर जरा दोन चार घोषणा देऊन हात वर करून घोषणा द्यायला लावा.
म्हणून जे शेतकरी कर्ज कर्ज व्यवस्थित वेळेवर भरताय त्यांच्यासाठी सुद्धा प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये सुद्धा आपलं सरकार हे देणार आहे.
जे शिवराय वनगुणा ते काय जे वनगुणा दोन तीन घोषणा द्या. शिवरायांची पण द्या.
आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांनी असं ठरवलं पाहिजे की प्रत्येकाने येत्या वीस तारखेला लकी
लोक उठवा बोलायला.
उमेशने कशा घोषणा दिल्या होत्या तसं त्याला घोषणा द्यायला लावायचं पहिल्या बोलायच्या अगोदर.
भाऊंच्या हाताच्या पंजासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या.
शिवराय वनगुणा असं
मला असं दिसतंय एक प्रकारे की काही ठिकाणी पैसे वाटून मटन वगैरे पार्ट्या चालू आहे.
पण तुम्हाला सांगतो, आपल्या लकी भाऊंसाठी काही लोक पार्ट्या देत आहे. तुम्ही कोणाचंही मटण खा, पण येत्या वीस तारखेला पंजाच्या पंजाच्या निशाणी समोर बटन दाबा, एवढीच तुम्हाला एक प्रकारची विनंती करतो आणि थांबतो.